शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. या आपण आज मालगावला पीक पाणी दौरा करायला आलेलो आहे आणि ही व्हरायटी शिरगाव काटा आहे आणि शेतकरी नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर सांगतील.
संदेश रावसाहेब धामणे, मालगाव, 9284838437.
आणि ही व्हरायटी कुठली आहे?
शिरगाव काटा.
बरं बरं. आता ही आपण क्षेत्र किती आहे आणि किती रोपं बसल्यात?
ते 30 गुंठ क्षेत्र आहे, 1300 रोपं बसलेत.
बरं बरं. आणि ग्राफ्टिंग व्हरायटी?
Grafting variety.
आणि कितव्या दिवशी माल चालू झाला ग्राफ्टिंग असून पण?
70 दिवसाला पहिला तोडा झाला आहे.
70 दिवसाला तो पहिला तोडा झालाय. आता सध्याला माल किती निघत आहे?
160-70 पर्यंत निघत आहे.
आणि त्यात किडकं किती निघत आहे?
8-9 किलो निघाले.
बर, तुमचा वांगी पिकातील अनुभव काय पहिलाचा होता का कसा?
आज पहिल्यांदाच आम्ही लावलेला आहे या. काहीच आम्हाला यातला अनुभव नव्हता. ओमासे सरांच्या कन्सल्टिंगमध्ये पूर्ण त्यांचा शेड्यूल फॉलो केलेला आहे.
बर. शेतकरी मित्रांनो, आपण जे शेड्यूल दिलं ते पक्ष शेतकऱ्यांनी टोटल फॉलो केलेलं आहे. त्यांनी कधी वांगी नव्हती, पहिल्यांदा त्यांनी वांगी पिकामध्ये उतरलेले आहेत आणि त्या वांगी पिकामध्ये आपण जे लिहून दिलेलं शेड्यूल होतं ते तंतोतंत वापर केलेला आहे. ग्राफ्टिंगमध्ये शेतकरी मित्रांनो एवढ्या लवकर कुठल्याही प्लॉट चालू होत नाही. आपण जे शेड्यूल दिलं ते तंतोतंत डे वाईज वापर केलेला आहे. सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. आणि शिरगाव काटा मालाची क्वालिटी बघा आणि झाडावरचं सेटिंग बघा. सेटिंग बघून घ्या काटे त्याच्यावरचं. आणि हे आता जे उन्हाळी वातावरण असताना लाल कोळीचा तो अटॅक असतो, पण आपण जे शेड्यूल दिलं तर तंतोतंत फॉलो झालेलं आहे. त्या डेटावरती शायनिंग बघा, जबरदस्त असं शायनिंग आहे आणि झाडावरती सेटिंग पण भरपूर आहे. ही मालाची क्वालिटी बघा, डेटाची क्वालिटी बघा, जबरदस्त. कुठेही लाल कोळीचा हे नाही, कुठल्याही रोगाचा थ्रिप्स नाही, प्रादुर्भाव नाही. किडीचं तर 100%. किडीचं काय, कीड किती निघत आहे काय?
160-70 किलोमध्ये 8-9, 8 किलोपर्यंत आहे किलो.
शेतकरी मित्रांनो 150 किलो मालामध्ये 8-9 किलो निघत आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, पहिला जरा STP spray नव्हता, आपण स्प्रे पंपाने हे करत होते. ज्यावेळेला आपण STP स्प्रेचं आता नियोजन चालू झालेलं आहे त्यावेळेला 100% शेतकरी मित्रांनो हा प्लॉट कीडमुक्त होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही 100% कीडमुक्त झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो याचा व्हिडिओ करू. प्लॉटची कंडिशन बघा. फक्त प्लॉटला आज काय किती दिवस कंप्लीट झालेले?
85.
85 दिवस कंप्लीट झालेले आहे शेतकरी मित्रांनो. हा ग्राफ्टिंग प्लॉट असून जबरदस्त म्हणजे जबरदस्त आपण सेट करून दिलेला आहे.
6 तोडा झाले.
6 तोडे कंप्लीट झालेले आहेत. प्रत्येक तोड्याला शेतकरी मित्रांनो 160-70 किलो माल निघत आहे. आणि आता या मंदीच्या ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024-25 रोजी आज पूर्ण सगळ्या भाजीपाल्यामध्ये मार्केटमध्ये मंदी असताना आपण या मालाच्या क्वालिटीमधून जाग्यावरून हा फक्त 25 रुपये किलोने शेतकरी मित्रांनो माल जाग्यावरून नेत आहेत. मार्केटमध्ये पूर्ण मंदी आहे तरी पण मालाच्या क्वालिटीमुळे व्यापारी जाग्यावरून 25 रुपये केजीने शेतकरी मित्रांनो माल नेत आहेत. प्लॉटवरची पूर्ण कंडिशन दाखवा शेतकरी मित्रांनो, फुलाची कळ घेते बोला तुम्ही. प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा, जबरदस्त सेटिंग. आणि डेटाची शेतकरी मित्रांनो लांबी बघा जबरदस्त. आपण जे शेड्यूल दिलं तर शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केलेलं आहे. काटा व्हरायटी आहे. काटा व्हरायटीमध्ये फळाचे शेतकरी मित्रांनो जबरदस्त म्हणजे जबरदस्त कळी ड्रॉपिंग ही समस्याच नसते.
चकाकी पण लय आहे.
चकाकी ते मालाची क्वालिटी व्यापाऱ्यांची शेतकरी मित्रांनो जबरदस्त याला मागणी आहे. ही कोल्हापूर जिल्ह्यात चालणारे वाण आहे शेतकरी मित्रांनो. शिरगाव काटा म्हणून ही पारंपरिक वाण आहे. हे शेतकऱ्यांनी ग्राफ्टिंग प्लॉटला प्लांटेशन केलेलं आहे. सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपण शेड्यूल दिलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. आपण सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी शेतकरी मित्रांनो नंबर पण आता स्क्रीनवर दिसेलच. आणि ज्या आपण प्लॉटचं कन्सल्टिंग केले त्याचा आपण शेतकऱ्याचा नंबर, मोबाईल नंबर, नाव सर्व देतो. शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मगच शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुकिंग करा. प्लॉटची एकदा कंडिशन बघून घ्या शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नवीन आले शेतकरी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत एकदा सांगतो, आपण सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करा. निश्चिंत राहा. धन्यवाद.